नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी आणि पालकांचे BDSच्या अनुषंगाने एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहील हे कॉल आणि मेसेजेस असल्यामुळे आज आपण म्हणजे पर्टिक्युलरली त्या विद्यार्थ्यांसाठी की जे BDS करण्यासाठी इच्छुक आहेत, तर त्यांच्या अनुषंगानं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यात असलेले संपूर्ण BDS colleges, government colleges, semi government, private colleges या अनुषंगाने चर्चा करणार असून त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ कॅटेगरी वाईज, त्याचबरोबर सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस जे आहेत त्यांचा कॅटेगरी वाईज कट ऑफ काय असू शकतो याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर महाराष्ट्र राज्यात आपण जर पाहिलं तर डेंटल जे जे हॉस्पिटल्स आहेत, कॉलेजेस आहेत, तर त्यामध्ये जवळपास 37 ते 38 कॉलेजेस हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. आपण जर विचार केला तर पूर्वी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे होते हे महाराष्ट्रामध्ये 4 गव्हर्नमेंट कॉलेजेस होते की ज्याच्यामध्ये जे जे हॉस्पिटलचे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज मुंबई, त्यानंतर नायर कॉलेज जे आहे ते सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज आहे, डेंटल कॉलेज. त्याचबरोबर गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज नागपूर आणि गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी 4 हे डेंटल कॉलेजेस जे होते हे शासकीय कॉलेजेस होते. त्यानंतर आता नव्याने जळगाव खानदेश येथे 50 सीट्स असलेलं एक नवीन गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज सुरू होत आहे. म्हणजे एकंदरीत 5 गव्हर्नमेंट कॉलेजेस झालेले आहेत. आणि त्याचबरोबर डेंटल कौन्सिल जे आहे महाराष्ट्र डेंटल कौन्सिल, त्याच्या वेबसाईटवर सुद्धा जवळपास 28 ते 30 डेंटल कॉलेजेसची यादीनुसार प्रसिद्ध केलेली आहे यादी. तर एकंदरीत आज आपण सर्वप्रथम डेंटल कॉलेजेसचा जे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजेस आहेत त्यांचा category wise cut off, expected cut off काय असू शकतो हे आपण पाहूया. बरेचसे विद्यार्थी हे MBBSला नंबर जर लागला नाही तर डेंटल कॉलेजला ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे ओपन या कॅटेगरीचा जर आपण कट ऑफ पाहिला गव्हर्नमेंट कॉलेजेसचा, तर ओपनचा कट ऑफ हा जवळपास 425 ते 430 असे जर मार्क जर असतील गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजला जाण्यासाठी ओपनच्या कॅटेगरीला, तर त्यांना हा त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी सेफ स्कोर आहे असं गृहीत धरण्याला काही हरकत नाही. त्यानंतर OBC यांचा कट ऑफ हा जवळपास सारखाच असतो, त्यांचा सुद्धा 425 ते 430 याप्रमाणे कट ऑफ जाऊ शकतो किंवा 420 पर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर SEBC या कॅटेगरीमध्ये 410 ते 420 हा जर स्कोर असेल तर SEBC कॅटेगरीमध्ये सेफ स्कोर आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर EWS या कॅटेगरीमध्ये 405 ते 415 हा जर आपण स्कोर जर धरला तर हा गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी EWS कॅटेगरीसाठी सेफ स्कोर आहे. त्यानंतर शेड्यूल कास्ट यामध्ये 325 ते 330 तसेच 335 ते 40 या मार्क्सवर हा सेफ स्कोर आहे शेड्यूल कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी गव्हर्नमेंट सीट डेंटल कॉलेजला मिळवण्यासाठी. त्यानंतर शेड्यूल ट्राईब यांना 190, 195 ते 200 मार्क्स या मार्क्सपर्यंत जर मार्क्स असतील शेड्यूल ट्राईबच्या विद्यार्थ्यांना तर तो BDS साठी म्हणजे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये सीट मिळवण्यासाठी सेफ स्कोर आहे असं मानायला काही हरकत नाही. त्यानंतर VJDT यांचा जो कट ऑफ आहे तो शक्यतो 385-90 ते 400 पर्यंत VJDT साठी गव्हर्नमेंट सीट्स मिळण्याचे चान्सेस आहेत BDSची. त्याचबरोबर NTB यांच्यासाठी 350 ते 355 हा डेंटल कॉलेजची गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी सेफ स्कोर आहे. त्यानंतर NTC यांचा 390 ते 400 मार्क जर असतील तर गव्हर्नमेंट कॉलेज डेंटल कॉलेजची सीट मिळण्यासाठी हा सेफ स्कोर आहे असं समजण्यास काही हरकत नाही. त्यानंतर NTD यांचा 395 ते 400 ते 405 असा जर स्कोर येत असेल तर डेंटल कॉलेजला गव्हर्नमेंट सीट मिळण्यासाठी हा सेफ स्कोर आहे असं समजण्यास काही हरकत नाही. आता यानंतर आपण सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस जे आहेत त्या अनुषंगाने BDS seats मिळण्यासाठी, डेंटलची सीट्स मिळण्यासाठी काय स्कोर असू शकतो यावर आपण चर्चा करू. तर सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ओपनच्या कॅटेगरीसाठी 220 ते 210 हा सेफ स्कोर आहे असं समजण्यास काही हरकत नाही. त्यानंतर OBC यांचा जो कट ऑफ आहे महाराष्ट्र राज्यासाठी सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी तर तो 215 ते 210 हा सेफ स्कोर असू शकतो. त्यानंतर SEBC यांना सेमी गव्हर्नमेंटसाठी 195 ते 190 हा सेफ स्कोर असू शकतो. शेड्यूल कास्ट यांच्यासाठी 180 ते 190 हा सेफ स्कोर असू शकतो. त्यानंतर शेड्यूल ट्राईब यांच्यासाठी 150 मार्क जर असतील तर तो सेमी गव्हर्नमेंटसाठी BDSची सीट मिळण्यासाठी सेफ स्कोर आहे असे आपण मानून चला. त्यानंतर VJDT 210, त्यानंतर NTB 190 ते 200 जर या स्कोरला जर NTBचे मार्क्स येत असतील तर सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये सीट मिळण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर NTC, तर NTC मध्ये 200 ते 210 हा सेफ स्कोर आहे आणि NTD याच्यामध्ये 205 ते 215 हा सेफ स्कोर आहे. तर एकंदरीत आज आपण महाराष्ट्र राज्यातील BDS colleges गव्हर्नमेंट कॉलेजेसचा कट ऑफ किती असू शकतो, त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजेसचा कॅटेगरी वाईज किती असू शकतो याबद्दल आपण चर्चा केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 3800 ते 4000पर्यंत सीट्स आहेत BDSच्या. तर याच प्रकारच्या अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहाव्या म्हणून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आज इथेच थांबू. धन्यवाद.